यवतमाळच्या वणी विधान क्षेत्रात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यवतमाळच्या वणी विधान क्षेत्रात असलेली भीषण पाणी टंचाई आणि वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन काँग्रेसचे संजय खाडे यांच्या नेतृत्वात उपविभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या दरम्यान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसह हजारो शेतकरी, शेतमजुरांचे आणि शहरातील नागरिकांनी या धरणे आंदोलनात सहभाग घेतला. ऐन पावसाळ्याच्या दिवसात वणी शहरातील वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा सुरळीत न केल्यास येणाऱ्या काळात काँग्रेसच्या वतीने उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला.
काँग्रेस वणी विधानसभेतर्फे आज महत्त्वाच्या मागण्या आहे ते पाणी, वीज, शेतकऱ्याची समस्या व जुना पुलाबद्दल रोडची समस्या व वाहतूक व्यवस्था व प्रदूषण हे मुख्य मागण्या आहे. ह्या मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ह्या मागण्या, हे पाणी नाही आहे, वणी शहरात पाणी नाही आहे, शेतकऱ्यांना वीज पुरवठा होत नाही, तो रात्री होते, शेतकऱ्याच्या बी बियाण्याचे भाव वाढले आहे, शेतकऱ्याच्या बी बियाण्याबरोबर खतं उपलब्ध नाही आहे व ह्या अनेक अशा समस्या घेऊन आम्ही प्रदूषण समस्या, वाहतूक समस्या, ह्या समस्या घेऊन आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वणी विधानसभेतर्फे आम्ही ह्या मागण्या आहे, ह्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आज एक दिवसीय धरणे आंदोलन आहे. यापूर्वीसुद्धा अनेकदा निवेदन दिले, परंतु प्रशासन ह्या मागणीची दखल न घेतल्यास येणाऱ्या काळात आम्ही भव्य मोर्चा काढण्याचा ठरला आहे व जोपर्यंत हे मागण्या पूर्ण मान्य होत नाही तोपर्यंत आमचं असेच आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू राहील अशी आपली मागणी आहे. कारण शेवट नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार असा प्रकार आहे. तर प्रशासन, हुजर प्रशासनाला जाग आणण्यासाठी हे आंदोलन आहे. भविष्यात असं त्यांनी जर ऐकले नाही तर मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन छेडू व मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू जनतेला सोबत घेऊन.